पुलाच्या पलीकडे गेलो जसा तशी गाडी घसरली. की आवाज कसला आला मला नेमका एवढं धपकन पडल्याचा. त्यानंतर माझी नजर पुढे गेली तर साधारण एक 4 ते 5 फुटाच्या अंतरावरती मला एक प्रचंड भलं मोठं डुक्कर, अगदी पांढरं शुभ्र, जसा घोडा पांढरा शुभ्र असतो, ससा पांढरा शुभ्र असतो, असं पांढरं शुभ्र डुक्कर मला गळ्यामध्ये घालायला एक ताईत दिलं, पंचरंगी ताईत, आणि त्यात एक पेटी मंत्रून त्यातमध्ये काहीतरी भरून दिल्या वस्तू मला. टॉयलेट करून मागे फिरलो तर जस्ट 1 फुटाच्या अंतरावर, 1 फूट म्हणजे किती, मागे फिरलं की अगदी धडक होण्याच्या अंतरावरती, 1 फुटाच्या अंतरावर माझ्यासमोर एक मुलगी उभी होती. तसं त्या मुलीचं अंग चमकत होतं, पूर्ण अंग दिसत होतं. ते दरवाजा लावून अंथरुणावर जाऊन झोपलो तर ती मुलगी माझ्या अंथरुणासमोर, मी झोपलो म्हणजे अंथरुणात पडलोच होतो खाली, मग असा मी अंथरुणात पडलो तर समोर माझ्या उभी ती मुलगी आणि म्हणजे चल मी तुला घ्यायला आले. कधी डोक्याच्या बाजूला उभी राहायची, कधी पायथ्याला उभी राहायची, चल मी तुला घ्यायला आले. की गाडीखाली गाडी घालून आपण जीव द्यावा, हात नाही, पाय नाही किंवा मान तुटली गेला असं.
बापरे.
मग त्या उतार्यात काय काय ठेवलं, लिंबू वांडं वगैरे, काय गुलाल वगैरे, तो उतारा केला. आणि ती मुलगी जी आहे ती त्या गावातली, जे नरे गावातली, तिचं वय साधारणतः 14-15 वय आहे, 13, 14, 15.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. तर आज आपल्या इकडे जे पाहुणे आलेले आहेत ते खूप लोकांना मार्गदर्शन करतात, शिकवतात. तर चला त्यांच्यासोबत गप्पा मारूयात, त्यांच्यासोबत घडलेले अनुभव ऐकूयात. नमस्कार सर, काय आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव बाळासाहेब रघुनाथ वाजे. मी थेरगाव 16 नंबर येथे राहण्यास आहे आणि गेले 33 वर्षापासून माझे ट्युशन क्लासेस आहे. तर ट्युशन क्लासेस मी रहाटणी आणि पिंपळे सौदागर या ठिकाणी माझ्या 2 शाखा आहे आणि 5वी ते 12वीपर्यंत माझ्याकडे शिकवलं जातं. तर माझ्या ट्युशनमध्ये मी माझी मिसेस आणि इतर 2 शिक्षक शिकवण्यासाठी आहे. तर आम्ही 4 जण मिळून संपूर्ण अकॅडमी हँडल करतो, मुलांना शिकवतो.
बरं, काय काय कसे कसे तुमच्यासोबत अनुभव घडले आणि याची सुरुवात कशी झाली?
तर याची सुरुवात अशी झाली पाच दादा की माझे ट्युशन क्लासेस सुरू असताना मी कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये कामाला होतो. तर माझ्या कन्स्ट्रक्शन कंपनीचे हेड ऑफिस फुगे आहे, भगवानदास इंडस्ट्रियल कन्स्ट्रक्शन असे त्या कंपनीचं नाव आहे. आणि त्या कंपनीचं फॅब्रिकेशन युनिट भोसरीमध्ये जे ब्लॉकमध्ये आहे. तर मी भोसरीमध्ये जे ब्लॉकमध्ये फॅब्रिकेशन युनिटला मी सुपरवायझर म्हणून होतो आणि माझे 2 सिनियर होते, 18 ते 20 कामगारही होते. आणि फॅब्रिकेशनचं काम झाल्यानंतर ते फॅब्रिकेशन जिथं सेटअप न्यायचा असतो त्या ठिकाणी आम्हाला जाऊन काम करावं लागत असे.
तर मग ह्याची सुरुवात कशी झाली? तुम्हाला जे अनुभव आले ह्याची सुरुवात कशी झाली?
हो सर, याची सुरुवात अशी झाली की आमच्याकडे फॅब्रिकेशन बनवल्यानंतर जिथे साईट चालू असायची तिथे जर फॅब्रिकेशनचं काम असेल तर आमच्या युनिटला तिथे जावं लागायचं. कन्स्ट्रक्शनचं दुसरं काम असेल तर ते युनिट जायचं, प्लंबिंगचं काम असेल तर प्लंबिंगचं युनिट जायचं. तर आमचं काम असलं कैची कॉलम वगैरे ते उभे करण्यासाठी आमचं युनिट जायचं. तर नरे आंबेगाव या ठिकाणी एक कन्स्ट्रक्शनचं काम आमच्या कंपनीने घेतलं होतं आणि फॅब्रिकेशनचं युनिटचं काम असल्यानिमित्तानं माझ्याकडचे 18 ते 16 कामगार आणि मी एक आणि माझे सिनियर बॉस एक.
आम्ही एवढे जण गेलो तिथे, काम चालू होतं. तर आमच्यासाठी दोघांसाठी, माझे सिनियर आणि माझ्यासाठी एक छोटंसं पत्र्याचं ऑफिस केलेलं होतं आणि कामगार तिथं काम करायचे. सर्व खैची कॉलम जे उभे केले ते तिथं सेटअप त्यांचा चालू असायचा. तर दुपारी 1 ते 1:30 ही जेवणाची सुट्टी असायची. तर बाजूला एक मोठी आमराई होती, नरे आंबेगाव हे गाव. तर नरेगावच्या बाजूला तिथे एक मोठी आमराई होती, छोटे छोटे कलमी झाडं होती आणि आंब्याचा सीझन नव्हता त्यावेळी. तर दुपारी माझे कामगार काय करायचे, त्या आमराईमध्ये जेवायला जायचे सावलीसाठी. 1 ते 1:30 ही जेवणाची सुट्टी असायची आणि मग कामगार 10-15 मिनटं जेवायचे सगळे आणि थोडासा आराम करायचे, 10-15 मिनटं झोपायचे. 1:30ला उठून सगळे कामावर यायचे. मी त्यांचा जरी सिनियर असलो, साहेब असलो, तर मी त्यांच्यातच बसून जेवायचं. सिनियरिटी मी कधी दाखवत नाही कोणाला, आपण त्यांच्यासारखं असं वागणं नेहमीच चांगलं असतं. तर मी त्यांच्याबरोबर जेवायचो आणि मला म्हणजे वाचनाचा खूप आवड आहे, छंद होती. मग कादंबऱ्या, कथा, देवाचे आध्यात्मिक पुस्तकं हे मला लहानपणापासून वाचनाचे छंद आहे. आणि शिवाय आध्यात्मिक जे ग्रंथ आहेत ते सर्व मी ऑलरेडी वाचलेले आहेत. सगळे ग्रंथ, प्रत्येक ग्रंथाची कथा काय हे सर्व माझं पाठ आहे जवळजवळ सर्व.
म्हणजे वाचनाची आवड पहिल्यापासूनच,
पहिल्यापासून लहानपणापासून वाचनाची मला आवड आणि अभ्यासातही मी अगदी उत्तम होतो. म्हणजे पहिल्या 4मध्ये माझा नंबर कायम असायचा शाळेमध्ये.
लहानपणापासून.
लहानपणापासून पाचवी, पहिली पाचवीपासून माझा नववीपर्यंत तरी 4मध्ये नंबर यायचा, दहावीला फक्त थोडा मागे गेलो.
ते आमराईमध्ये लोक बसली होती, मग पुढं काय झालं?
तर एके दिवशी काय झालं, नित्यनियमाने आम्ही तिथे जेवायला जायचो. 1 वाजता एक 15-20 मिनटात लोक कामगार जेवायचे आणि कामावरती जायचे, पुन्हा 10-15 मिनटं आराम करायचे आणि 1:30 वाजले की कामावर जायचे. मग एक दिवस असाच मी आपलं कादंबरीचं पुस्तक होतं माझं, बसलो वाचत. हिंदी कादंबऱ्या पण वाचण्याची आवड होती, तर ती हिंदीच कादंबरी होती, वाचत बसलो आणि वाचता वाचता मग माझी टिफिन बॅग होती, मग मी टिफिन बॅग उशाला घेतली, त्या आंब्याच्या खोडाला पाठ टेकवली आणि त्या टिफिन बॅगवर डोकं ठेवून पडलो. तर वाचता वाचता मला तशी झोप लागली गेली. मग किती वेळ झोपलो तर मला कल्पनाच नाही. आणि अचानक काय झालं, मी ज्या आंब्याच्या खोडाला टेकून झोपलो होतो त्या आंब्याच्या खोडाच्या मागच्या बाजूला काहीतरी धपकन असा आपटल्याचा मला जोराचा आवाज आला. त्या आवाजाने मी जागा झालो. म्हटलं अरे काय पडलं असेल नेमकं झाडाच्या मागे. म्हणून मी मागे डोकावून पाहिलं तर काहीच नाही दिसलं. मग मला आश्चर्य वाटलं की आवाज कसला आला मला नेमका एवढं धपकन पडल्याचा. तर मी पुन्हा एकदा मागे पाहून पुन्हा तपासणी केली की खात्री करावी काय आहे का नाही पडलं, का आंब्याच्या झाडावरून काय एखादं वस्तू होती की काय दुसरं काय होतं का पडलं, तर काहीच नाही. आणि त्यानंतर माझी नजर पुढे गेली तर साधारण एक 4 ते 5 फुटाच्या अंतरावरती मला एक प्रचंड भलं मोठं डुक्कर, अगदी पांढरं शुभ्र, जसा घोडा पांढरा शुभ्र असतो, ससा पांढरा शुभ्र असतो, असं पांढरं शुभ्र डुक्कर माझ्या डोळ्यासमोर एक 5 ते 6 फुटाच्या अंतरावरती उभं होतं. आणि ते डुक्कर पूर्ण माझ्याकडे पाही, मी त्याच्याकडे पाहत होतो, पण नेमकं कळालं नाही मला की मी किती वेळ त्या डुकराकडे पाहत होतो आणि ते किती वेळ माझ्याकडे पाहत होतो. म्हणजे एक प्रकारे नशा आल्यासारखी.
हिप्नोटाईज केलं टाईप.
मोहित केल्यासारखं, हिप्नोटाईज केल्यासारखं मी त्या डुकराकडे पाहायचो आणि त्याचीही नजर माझ्याकडे होती. आणि काही काळ गेल्यानंतर, वेळ किती गेला याची कल्पना नाही मला, 5 मिनिट गेलं का 4 मिनिट गेलं का 6 मिनिट गेले, अचानक मी भानावर आलो. म्हणजे काय हिप्नोटाईजमधून मी बाहेर आलो आणि मग मला कळालं की हे माझ्याबरोबर काय घडतं, काहीतरी विचित्र अकल्पित असं घडतं आहे किंवा काहीतरी हॉरर भूत्या टाईप असं काहीतरी वाटलं मला आणि मी घाबरलो. जीवनातला पहिला अनुभव हा असा भूतप्रेताचा किंवा आत्म्याचा. मी घाबरलो प्रचंड की इथं आजूबाजूला रोज आम्ही जेवायला बसतोय, मला कधी कुठे उठलो डुक्कर नाही दिसणार, आज अचानक एवढं मोठं डुक्कर कसं? म्हणून
म्हणजे तिकडे आजूबाजूला पहिल्या डुकरांचा वावर होता का?
काही नाही. एवढे दिवस आम्ही जर 1.5 महिना आम्ही कामाला जातो तिथं कधीही मला एकही डुक्कर दिसलं नाही किंवा कुठला प्राणीही दिसला नाही. हां, कुत्रा वगैरे एखादा यायचा आजूबाजूला फिरणं असणारा, मग जेवताना आपण थोडीशी भाकरी चपाती द्यायचो त्याला, पण डुक्कर हा प्रकार कधीच नाही दिसला. आणि मानव वस्ती तिथे ना, आजूबाजूला घर आहेत, गाव आहे ते नरेगाव म्हणून, आणि आमराई आहे तिथे, इकडं अलीकडं कन्स्ट्रक्शनचं काम चाललेलं आहे, परत पलीकडच्या बाजूला मोठी वस्ती आहे माणसांची, रहदारी आहे प्रचंड. असं कधीच आता गावरान डुकरं जी असतात ती काळी छोटी असतात आणि असं हे प्रचंड मोठं डुक्कर जे चीनमध्ये पाहत आता, चीनमध्ये ते लोक कापण्यासाठी खाण्यासाठी का प्रचंड मोठं त्या टाईपचे डुक्कर होतं. म्हणून मी घाबरलो आणि जे प्रथम अनुभव असल्यामुळे माझ्या मनामध्ये धडधडी भरली, भीती भरली प्रचंड आणि घाबरून मी जे पळत सुटलो, माझी डबा तिथं, डब्याची बॅग तिथं, ती कादंबरी तिथे आणि सँडल होता तोही तिथेच आणि बाजूने काट्या लावल्या त्या अमराईच्या. मी त्या काट्यातनं पळत सुटलो आणि कामगारांपाशी आलो आणि माझी बोबडी वळली.